नमस्कार, मी प्रमोद, तुमच्या आर्थिक घडामोडी सांगणारा मित्र. आज भाऊबीज, दिवाळी आज संपत आलेली आहे. या दिवाळीच्या सरत्या वर्षात पाडव्याला जे मुहूर्त ट्रेडिंग झालं त्यामध्ये N S E fifty fifty याने मुहूर्त टू मुहूर्त five point nine percent return दिलेले आहेत. बी एस ई सेन्सेक्स याने six point eight percent return दिलेले आहे. हे जरी सध्या एकदम नॉर्मल वाटत असलं तरी माझ्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचं आहे, कारण गेल्या आर्थिक वर्षात पूर्ण वर्षभर जवळपास जे काय विदेशी वित्तीय संस्थांनी एकदम विक्री चालवली आहे, म्हणजे कोविडच्या डिपनंतर, कोविडनंतर जे काय मार्केट पडलं होतं, जवळपास पन्नास टक्के मार्केट पडलं होतं पहिल्या लॉकडाऊननंतर, त्याच्यानंतर जे काय मार्केट रिकवर झालं सव्वा वर्षानंतर, त्याच्या तो जो एकदम जे काही इंडस्ट्रियल प्रोडक्शन सुरू झालं त्याच्यामुळे जे काय मार्केटचे शेअर सगळे वधारले आणि वित्तीय विदेशी वित्तीय संस्थांनी त्याच्यात पैसे गुंतवायला सुरुवात केली, त्याच्यामुळे बाजार जवळपास वधारला होता आणि तो एटी सिक्स थाउजंड फाय हंड्रेडच्या लाईफ टाईम हायला पोहोचला होता. परंतु गेल्या पंचवीस सप्टेंबरपासनं जसे अमेरिकेत अध्यक्षीय निवडणुकीचे पडघम वाजू लागले तसं वित्तीय संस्थांनी आपला पैसा काढून घ्यायला सुरुवात केली. ते अव्याहतपणे मार्चपर्यंत चालू होतं. त्यामुळे मार्केट हे जवळपास आठ टक्के पडलं होतं आणि एटी सिक्स थाउजंड फाय हंड्रेडपासूनच्या लेवलपासून सेवन्टी नाईन थाउजंड टू हंड्रेडच्या लेवलपर्यंत आलं होतं. त्याच्यानंतर याच दरम्यान भारतातल्या सर्व सामान्य जे गुंतवणूक गुंतवणूकदार आहे त्यांचे सीप अकाउंट्स वाढले. ते कोविडपासूनच वाढले होते. कोविडमध्ये खऱ्या अर्थाने भारतीय ट्रेडिंग शिकले, डीमॅटचं पार्टिसिपेशन वाढलं आणि सिपचं अमाऊंट देखील वाढलं. तर यामुळे भारतीय बाजार एकोणऐंशी हजाराच्या खाली गडगडला नाही आणि आज तो जवळपास ब्याऐंशी हजार त्र्याऐंशी हजारच्या आसपास घुटमळतो आहे. रिटर्न्स जरी five point nine percent six point six percent वाटत असले तरी गेल्या सत्तावीस वर्षाचा इतिहास पाहता एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पंचवीस शेअर मार्केटने भरग भरभक्कम सतरा पॉईंट बासष्ट टक्के रिटर्न्स दिलेले आहेत. त्यामध्ये सर्वाधिक रिटर्न्स हे दोन हजार तीन साली शहात्तर टक्के दिले होते आणि त तत्ख त्याच्यानंतर सर्वाधिक निगेटिव्ह रिटर्न्स दोन हजार आठ साली जवळपास मायनस एकावन्न टक्के रिटर्न्स दिले होते. तर हे सगळं सायकल पाहता आणि हे सगळं जागतिक सगळ्या घडामोडी पाहता आपल्या बाजाराने आपली बाल्यावस्था सोडली आहे असं म्हणणं संयुक्तिक ठरेल आणि तो आता स्वबळावर आपला वाटचाल पुढं करत आहे हे देखील म्हणावं लागेल.
आता जे काही ट्रम्पच्या टॅरिफ ट्रम्प प्रशासनाच्या टॅरिफ्समुळे जी काही मरगळ भारतात आल्या बाजारात आली होती, त्यापैकी जे काही सेक्टर्स होते, म्हणजे I T sector, engineering sector, pharmaceutical sector आणि टेक्स्टाईल सेक्टर हे सगळ्यात मोठे अफेक्टेड सेक्टर्स होते. तर ह्या सगळ्या गोष्टींना रिस्क मिटिगेशन ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, ज्याला आपण रिस्क कमी करणे किंवा रिस्क मॅनेज करणे असं म्हणता येईल. गव्हर्नमेंटने G S T two point zero हे जे लागू केले, त्याच्यामुळे फक्त प्रचंड दहा ते बारा टक्के असे प्रत्येक जे फास्ट मुव्हिंग गुड्स असतात, म्हणजे consumer durable items, electronic items आणि ऑटोमोबाईल्स यांच्या किमती जवळपास दहा ते बारा टक्क्यांनी कमी झाला. आणि हे साधारण पंधरा ऑगस्टच्या ज्या काय लाल किल्ल्यावरनं पंतप्रधानांनी केलेले भाषण आहे त्याच्यामध्ये देखील अधोरेखित झालं होतं, त्यांनी अधोरेखित केलं होतं. त्याचा प्रत्यक्ष परिणाम हे गेल्या आठ दिवसाच्या बाजारातल्या बंपर खरेदीने दिसून आला. मार्केटमध्ये प्रचंड प्रमाणात पैसा आला, मार्केटमध्ये प्रचंड प्रमाणात पैसा खेळत आहे. आणि जसं अनेक व्यापाऱ्यांमध्ये होत असतं की दिवाळीच्या महिन्याभरामध्ये अनेक व्यापार हे वर्षभराच्या चाळीस टक्के बिझनेस करत असतात आणि या सगळ्या खेळत्या वाढलेल्या व्यापार आणि खेळत्या खरेदीचा जो काही प्रमाण आहे याचं सगळं रिफ्लेक्शन हे क्वार्टर थ्रीच्या रिझल्ट्समध्ये येणार आहे. क्वार्टर थ्रीचे रिझल्ट्स म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे जे रिझल्ट्स आहेत ते जानेवारीच्या मध्यापासून किंवा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून यायला सुरुवात होतील. त्यामध्ये याचा सगळा फरक दिसणार आहे. आणि आपले जे काही डोमेस्टिक खरेदीची ताकद आहे, डोमेस्टिक खरेदीची जी काही ही ताकद कुठून येते, आपली जी काही अफाट लोकसंख्या आहे त्या अफाट लोकसंख्येची जी क्रयशक्ती म्हणता येईल, या क्रयशक्तीच्या जोरावर आपण आपल्यावर लादलेले टॅरिफ्स आणि आपल्यावर लादलेले इतर बंधनं हे आपण आपलं डोमेस्टिकच कन्झम्पशन किंवा आपल्या देशांतर्गतच खपत ज्याला म्हणतात याच्या हेच वापरून हे बऱ्याच प्रमाणात रिस्क मिटिगेट केलेली आहे, रिस्क कमी केलेली आहे. याचे रिझल्ट्स आपल्याला जानेवारीपासून दिसायला सुरुवात होतील. हे नक्कीच केंद्र शासनाने जे G S T two point झिरोचे जे काय घोषणा केली होती त्याचा नक्कीच पॉझिटिव्ह इम्पॅक्ट दिसलेला आहे. बाजार तुडुंब मालाने भरलं होतं, प्रचंड खरेदी झालेली आहे. ऑटोमोबाईल इंडस्ट्री प्रचंड बूममध्ये आहे. त्याच्यानंतर real estate real estate sector प्रचंड बूममध्ये आहे. कन्झ्युमर गुड्स प्रचंड बूममध्ये आहे. आणि याचबरोबर या सगळ्या अनिश्चिततेच्या वातावरणामुळे सोनं आणि चांदी यांनी देखील अविश्वसनीय असे पंच्याहत्तर टक्क्याच्या वर रिटर्न्स दिलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टींमुळे उगाचच नाही म्हणत की always stay invested, you never know when market will behave in a very in a way that you will get bumper returns. तेच आता सोने आणि चांदीच्या बाबतीत खरं होत आहे आणि हे सगळ्या गोष्टी आता प्रत्यक्ष पाहायला मिळत आहे. याच्यात मात्र एक थोडीशी दुःखाची किनार ही आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जो काय परतीचा पाऊस झालेला आहे, त्या परतीच्या पावसामुळे जे काही शेतकरी राजांना हातचं आलेलं पीक गमावलेलं आहे, काही जणांची शेतीचे पूर्ण माती वाहून गेलेली आहे. तर सगळ्या या गोष्टींमुळे थोडंसं जो काय ॲग्री सेक्टर आहे तो ॲग्री सेक्टर पुढे डिस्ट्रेसमध्ये येईल, त्याच्यावर ताण पडेल. कदाचित अन्नधान्याची भाजीपाल्याच्या टंचाईमुळे महागाई थोडीशी वाढू शकते. सरकार थोडंसं सोशल कॉजला, शेतकऱ्यांच्या मदतीला मदत करू शकतं. या सगळ्या गोष्टी ॲग्री आणि ॲग्रो बेस्ड इंडस्ट्री याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. नेव्हरदिलेस कही खुशी कभी गम असं हे सगळं साल होतं. नवीन संवत पाडव्यापासून सुरू झालेलं आहे, नवीन व्यापार सुरू झालेला आहे. पहिल्याच दिवस मार्केटने बऱ्यापैकी बिझनेस केलेला आहे. अशी आशा करूया की उरलेले पूर्ण वर्षभर सर्वांचं कल्याण होईल, सर्वांना चांगले रिटर्न्स मिळतील आणि शेअर मार्केट जे काय महागाईचे जे काय चलन फुगवटा असतो, इन्फ्लेशन ज्याला म्हणतात, तो बीट करून चांगले रिटर्न्स दिवाळी सव्वीसपर्यंत देईल. माझे विवेचन तुम्हाला कसं वाटलं हे जरूर सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद.